मुंबईतील ऐतिहासिक असं ban ganga तलावाचं रुपडं पालटणार आहे. हे तलाव मुंबईतील प्राचीन तलाव असून याला आध्यात्मिक असा इतिहास लाभलेला आहे. या तलावाच्या जीर्णोद्धार प्रकल्पाचं भूमिपूजन सोमवारी mangalprabhat lodha यांनी केलं आहे. यामध्ये अनेक अ, जी काही कामं आहेत जीर्णोद्धारामध्ये, यामध्ये बरेचशी कामांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. जीर्णोद्धार कामांमध्ये ban ganga तलावासोबतालचा परिसर असेल, रामकुंडालगतच्या परिसराची स्वच्छता असेल, तलावाच्या पायऱ्यांची तसंच संरक्षक भिंतींची आणि दीपस्तंभांची दुरुस्ती असेल, याशिवाय तलावाच्या आतील जे बांधकाम आहे तसंच बटरफ्लाय झडप दुरुस्ती असेल, अशा महत्त्वपूर्ण बाबींचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. हा प्रकल्प विशेष प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आलेला असून यामध्ये ब-, ज्या पद्धतीने आपण पाहिलं तर या प्रकल्पाचे वैशिष्ट्य म्हणजे परिसरातील एक रस्ता आहे तो भक्तिमार्ग म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. त्यामुळे हे काम कधीपर्यंत पूर्ण होतं हे देखील पाहावं लागेल. विशेष प्राधान्य म्हणून हा प्रकल्प घोषित करण्यात आल्यामुळे लवकरात लवकर याचं काम करण्याचं, अ, निर्देश आहे ते लोढा यांनी दिलेले आहेत. त्यामुळे हे काम कधीपर्यंत पूर्ण होतं आहे हे पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहितसह गिरीश कांबळे, Saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.